हाय मित्रांनो, मी इथे आली आहे देवरुखच्या बाजारामध्ये. बाजार पूर्ण भरलाय बघा. आणि इथे आहे ना ही सुक्या मच्छीची रांग आहे. भाजीचं वेगळं असतं आणि सुक्या मच्छीचं वेगळं असतं.
हे बुसकाट आहे ना, हे बुसकाट हे लागतंय आपल्याला जास्त.
आता ही इथे हा जवला आहे कोलिमा बघा. हे बघा, आता मी विचारते कसं किलो आहे ते. दादा हे कसं किलो आहे?
200 रुपये.
अच्छा, हे 200 रुपये किलो आहे. 200 रुपये किलो आहे. आता बघते मी मला काय काय हवं आणि कसं काय भाव मिळतोय ते मी बघते. आणि ही रांग आहे ना पूर्ण मच्छी मार्केटची आहे, म्हणजे इथे फक्त सुकी मच्छीच मिळते, भाजीचं वेगळं. आता मी बघते मला काय हवं ते. हे बघा, ही सुकी कर्दी सुद्धा आहे, ही 500 रुपये किलो. आणि हे सुके बोंबील आहे, हे सुद्धा 500 रुपये किलो. बघा खूप महाग आहे. मे महिन्यापर्यंत जरा स्वस्त होईल. हे बघा पूर्ण अशी लाईन ही आहे ना सुका मच्छीचीच आहे बघा. पण मच्छी खूप महाग आहे हो. जो हे आहे ना 300 रुपये किलो मिळते मे महिन्यामध्ये. आणि आता ही जी आहे ना नुसती ओली ओली आहे, म्हणजे पाण्यामध्ये पाणी शिंपडलं तिच्यावर, म्हणजे त्याचं वजन जास्त आहे. आता बघू दे तो मला कमी करून देतोय का. मी याच्यातली घेते आता थोडी. हे बघा, माझ्या चाकरमानी मुलगा येणार आहे, माझ्या मुलाला आवडतं म्हणून घेते. आणि मग मी मे महिन्यामध्ये येणार घ्यायला. हे बघा कमी करतच नाही.
जास्तीत नाही सांगतो.
<laughs> कसं सोन्यासारखं तोलतात ते बघा. बाजार खूप आता महाग आहे, एक पैसा पण कमी करत नाही. म्हणून साठी मी आहे ना थोडी कोलंबी घेतली आहे अर्धा किलो. नंतर मग पुढच्या रविवारी येऊन बघेन पुढच्या बाजारामध्ये. मित्रांनो, आमचा देवरुखचा बाजार कसा वाटला तुम्हाला? आवडला तर नक्की कमेंट करून सांगा आम्हाला. हे बघा, आताच आलो आम्ही आठवड्या बाजारातून. काय ऊन पडतंय म्हणून म्हटलं जरा फ्रेश व्हावं, चेंज करावं जरा. तरी पण मी बाहेर आली तर डोकं खूप गरम, म्हणून थोडं डोक्यावरती पाणी ठेवलं मी, थंड पाणी घेतलं डोक्यावर, जरा बरं वाटलं. <laughs> आणि आता सर्व सामान आत ठेवलं. आणि सुकी मच्छी तेवढी म्हटलं आता ऊन आहे कडाक्यात, तर जरा सुकवून घेते. मग ही सुक्या मच्छीची गोणी मी बाहेरच ठेवली. बघा आता इथलं काढते मी सर्व एक एक. हे बघा, ही बघा एवढी सारी मच्छी आणली मी. आता ही जरा जरा ऊन आहे म्हटल्यानंतर जरा जरा सुकवून घेते. हे बघा हे आहे ना, मी आता जरा जरा अशी सुकवून घेते, कारण का ते जे मच्छी विकतात ना ती लोक काय करतात, ह्याच्यावरती जवल्यावरती कोलबीवरती काय करतात माहिती आहे, असं पाणी शिंपडतात. मग मी म्हणूनसाठी ना जरा जरा सुकवून घेते. आता पालखी येईल ना, पालखी येऊन गेली ना की नंतरला मग मी सर्व चांगलं 2 दिवस उन्हामध्ये सुकवेन त्यांना. हे बघा आता मी असंच उन्हामध्ये जरा ठेवते. हे बघा, आणि हे ना मी शिंगटे पण घेतले होते, पण ते काय करतात त्या लोक मच्छीवाले शिंगट्यांना ना मीठ लावून ठेवतात. मग ते मीठवाले ना आम्ही रिक्षातनं येता येतापर्यंत ना हे बघा मीठ सर्व वितळलं. आता मी काय करते, हे छोटे छोटे तुकडे करते आणि मग सुकवते. हे बघा आता मी या शिंगट्याचे करते छोटे छोटे तुकडे. हे बघा इथे सापटान घेतलाय मी. हे बघा मित्रांनो, सुकावाला शिंगट्या पण आहे ना आणून ठेवलेला घरामध्ये चांगला असतो. समजा कधी आपल्याला नाही आणायला मिळाला काय, तर त्याला 2 तुकड्या घेतल्या, रस्सा बनवला तिखट तिखट एकदम मस्त एक नंबर. हे बघा आता मी छोटे छोटे अशा तुकड्या करून ठेवते. हे बघा एवढ्या मोठ्या नाही करायच्या, हे बघा याच्या एकाच्या 2 करायच्या. हे बघा अशा तुकड्या करायच्या. हे भाकरी बरोबर पण तुम्ही शेतात जाताना एक तुकडी जरी भाजून दिलात ना न्याहारीसाठी एक नंबर. मी आहे ना शिंगट्याचा माशाचं सर्व मीठ काढून घेतलं, त्याचे छोटे छोटे तुकडे पण केले. आणि हे बघा सगळे तुकडे मी इकडे असे सुकायला ठेवले. हे बघा आहे ना, पूर्वी लोक काय करायचे माहिती आहे, असा अख्खाच्या अख्खा मोठा मासा आणायचे, त्याचा मीठ पूर्ण काढायची, त्याला अशी हळद मारायची आणि पेंड्यामध्ये आहे ना पूर्ण पॅक करायचे आणि घरामध्ये कुठे पण वर लटकवून ठेवायचे. आता ते लोक तसे कुठे करतात हो. आता मी काय करते, हे सगळं सुकलं ना, सुकल्याच्या नंतर मी बरणीत भरून ठेवते. मित्रांनो कसा वाटला व्हिडिओ आणि कसा वाटला आमचा आठवडा बाजार मला नक्की कमेंट करून सांगा. आणि माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की माझ्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि व्ह्यूज माझे खूप कमी येतात आहेत, रागवू नका, नक्की माझा व्हिडिओ बघा तुम्ही. काय चुकलं असेल तर क्षमा असावी. धन्यवाद.